मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत 18 मे 2024 रोजी ऐतिहासिक अशा पानिपत शहरामध्ये. दिल्ली अंबाला या रोडवर दिल्लीपासून 90 किलोमीटर अंतरावर हे पानिपत शहर आहे, तर कुरुक्षेत्र इथून 70 किलोमीटर अंतरावर आहे. असं हे जगप्रसिद्ध पानिपत शहर. पानिपत शहर म्हटलं की आठवण येते पानिपत युद्धाची. या पानिपतमध्ये 1526मध्ये, 1556मध्ये आणि 1761मध्ये तीन युद्धे झाले आणि या 1761मध्ये याच पानिपत भूमीवर, या रणांगणावर महाराष्ट्रातील मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले. मराठ्यांनी शूरवीरता या ठिकाणी गाजवली आणि म्हणून मराठा सरदार मराठे याच पानिपत युद्धभूमीवर लढले. ती युद्धभूमी आपण या ठिकाणी पाहत आहात, पानिपत शहर. ही आहे पानिपत शहरामधली युद्धभूमी. याच ठिकाणी पानिपतचं युद्ध घडलेलं आहे. आता याला कंपाऊंड वॉल करून या ठिकाणी पुरातत्व खात्यानं बंदिस्त केलेलं आहे, कारण हे एक ऐतिहासिक स्मारक आहे. याच ठिकाणी पानिपतचं युद्ध झालेलं होतं. त्यासाठी स्तंभसुद्धा उभारण्यात आलेला आहे. हे आहे पानिपत युद्धाची रणभूमी, युद्धभूमी, पानिपत, हरियाणा. धन्यवाद.